हे पाठ बोकड आहे कशी आहे?
नाही, बोकडे बोकडे.
बोकडेचे का?
हो.
ओके. आणि काय किंमत सांगताय?
6,500 आहे.
6,500.
हो.
काही कमी जास्त होतील ना?
होतील ना.
त्या बकरी बाजारामध्ये पाहू शकाल शेळ्यांची जी आवक आहे ती आजची भरपूर मोठी आवक आहे. इकडं तुम्ही पाहू शकाल तोतापुरी आणि कोटामध्ये आहेत बघा. मेंढ्या बघा इकडे मित्रांनो, एकदम मोठ्या साईजमध्ये आहेत बघा या आणि एकदम क्वालिटीमध्ये, म्हणजे तेज जे दिसतंय ते भरपूर तेजवान मेंढ्या आहेत या. पाहू शकाल सगळ्यात एंडचं शेड आहे. इकडे पाहू शकाल करडं एकदम क्वालिटीमध्ये आहेत आणि चांगल्या चांगल्या साईजमध्ये करडं आहेत बघा हे सगळे. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. तर मित्रांनो, आता आलोय आपण चाकणच्या बकरी बाजारामध्ये. पाहू शकाल शेळ्यांची जी आवक आहे ती आजची भरपूर मोठी आवक आहे. इकडं या सगळ्या गावरानमध्ये आहेत बघा. इकडं पण गावरानमध्येच आहेत, या पलीकडच्या गावरान आणि एक विठ्ठलमध्ये दिसते. त्याच्यानंतर इकडं सगळं उस्मानाबाद आहेत बघा, महाराष्ट्राचं काळं सोनं. त्याचबरोबर इकडं जे असतात ते तोतापुरी आणि कोटामध्ये आहेत, पाहू शकाल. तर आजचे काय दर होतात ते आपण जाणून घेऊया. पाहू शकाल. तर इकडं तुम्ही पाहू शकाल पवळे सर आहेत. सर, आज कोणत्या कोणत्या आहेत आपल्याकडे?
हिला दोन बच्चे.
नाही, शेळ्या कोणत्या कोणत्या आहेत?
उस्मानाबादी आहे.
हा,
दोन काठेवाडी.
उस्मानाबादी आणि काठेवाडी.
हो.
पाहू शकाल. काय दर होता ते आज?
हे ही मागायच्यात 25ला.
दोन पिल्लावाले.
हा.
ओके. आणि ओके, कधी खाली झालेले आहेत या?
ही मागायच्या 16ला. आता बारीक बच्चे आहे, 15-20 दिवसाचे पिल्ले.
15-20 दिवसाचे.
हो.
ओके, एकदम मोठ्या मापाचे आहे बघा. आणि इकडनं हिचे किती होतील सर? शेळी बघा,
ती 21ला मागायच्या.
काठेवाडी आहे ना?
हो.
काठेवाडीमध्ये बघा 21,000 रुपये म्हणतात ते. साधारणतः आज कितीपासून कितीपर्यंत आहे दर?
आहे 16,000पासून 22-25 पर्यंत आहे.
16 पासून 22-25 पिल्लावाले आणि गाभण.
हो.
ओके, तर पाहू शकाल अशा प्रकारे आजचे दर आहेत. 16,000 रुपयापासून 25,000 रुपयापर्यंत दर होतात ते. जशी शेळी तशी किंमत होते. सांगायची किंमत मार्केटमध्ये वेगळी राहते तर खरेदीची किंमत वेगळी राहते. पाहू शकाल.
इकडं तुम्ही पाहू शकाल तोतापुरी आणि कोटामध्ये आहेत बघा.
तोतापुरी कोटा आहे दोन्ही.
आज कमी आहेत का?
नाही आहे ना, भरपूर माल आहे अजून.
गाडीत आहेत इकडे, गाडीमध्ये पण आहेत बघा, पाहू शकाल.
मध्ये पण आहे गाडीमध्ये.
दादा आज काय काय दर होता ते?
मध्ये आज थोडे मोठाले बकरा आणलेले आहे आपण तोतापुरी आणि कोटामध्ये.
हा ओके.
तर थोडी रेंज जास्त आहे, म्हणजे ते आपण 7-7.5 ने देतो ना, हे थोडे 8, 8.5, 9 हजार पर्यंत देतो.
हा ओके.
मोठेले पाटी आहे ना लागवडीचे.
पाटी आहेत का?
हा पाटी आहे, बोकडे आहे.
ओके, हे पाठ बोकड आहे बघा मोठ्या, लागवडी योग्य आहे सगळे, पाहू शकाल. दोन दोन दातावर आले का आदत मध्ये?
हा दोन दोन दातवर आहे.
दोन दोन दातावरचे आहेत इकडचे, पाहू शकाल.
आदत आहे. आदत आहे, दोन दोन दातवर आहे.
आणि क्वालिटी पण तुम्ही पाहू शकाल. त्याच्या व्यतिरिक्त इकडे कोटामध्ये पण पाहू शकाल, एकदम मोठ्या साईज मध्ये आहेत.
हे कोटामध्ये पण मोठाले बकरे.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
9762376198.
ओके. आणि आपला फार्म कुठे आहे?
आपला श्रीरामपूर पशी फॉर्म आहे.
ओके. तर दादानी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय. जर आपल्याला कोणाला खरेदी करायची असेल तर त्यांना एकदा नक्की कॉल करा.
सोजतचा माल येणार आहे बरं का.
आ सोजतचा पण माल येणार आहे.
सोजत सोजत. हा सोजत येणार आहे पुढच्या हप्त्यात येईन सोजत.
ओके. तर आपल्याला कोणाला हवं असेल तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. इकडे पाहू शकाल, इकडे पण गावरानमध्येच आहेत बघा. आणि ही पिल्लं जी असतात ती शेळ्यांसोबतच असतात ते, पाहू शकाल. ही शेळ्यांची पिल्लं असतात ते. आणि त्याच्या व्यतिरिक्त ही बघा इकडची थोडी मोठ्या साईज मध्ये आहे बघा. बाकीच्या इकडे बघा या सगळ्या काठेवाडीमध्ये आहेत. हे पाठ बोकड आहे कशी आहे?
नाही, बोकडे बोकडे.
बोकडाचे का?
हो.
ओके. आणि काय किंमत सांगताय?
6,500 आहे.
6,500.
हो, होतील ना.
काही कमी जास्त होतील ना? 6,500 सांगता तेव्हा कमी जास्त होतील, पाहू शकाल.
हो, कमी जास्त होतील.
आणि एकदम क्वालिटीमध्ये बोकड आहे सगळे.
बोकडे. हो, क्वालिटी.
किती 1-1.5 महिन्याच्या पुढचे असतील ना?
हा, 2-2 महिन्याचे.
2-2 महिन्याचे पाहू शकाल.
हो.
दादा असतात ते. आपल्याकडे जर शनिवारी पिल्ला असतात ना?
हो, दर शनिवारी.
ओके. जर कोणाला हवे असेल तर कॉन्टॅक्ट वगैरे करता येईल.
हो, करता येईल ना.
मोबाईल नंबर सांगा तुमचा. हा
9881874635.
ओके. तर दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला. आपल्याला जर कोणाला या क्वालिटीमध्ये पिल्ला हवे असेल तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे दादा, धन्यवाद.
हो.
आणि हे कोणत्या याची आहे, कोणत्या जातीची आहे?
हे कोटा आहे.
कोटामध्ये.
हो.
हे कोटा क्रॉसमध्ये आहेत बघा.
ठीक आहे. तर मित्रांनो, आता आपण जे आहोत ते 2 नंबर गेटच्या समोर आहे बघा, पाहू शकाल 2 नंबर गेट आहे समोरचा. आणि या 2 नंबर गेटच्या समोरच ही सगळी लहान करडं विक्रीसाठी असतात ते पाहू शकाल. प्रत्येक जणाकडे इथं लहान करडच विक्रीसाठी असतात ते आणि जी पाळण्यासाठी असतात पाटबोकडमध्ये, इकडनं पण करडं आहेत. किती महिन्याची?
हे 3-3 महिन्याचे आहेत.
3-3. आणि काय किंमत सांगता यांची?
सांगायला 6 आणि 5.5 ने देऊन टाकू.
5.5 पर्यंत. अजून काही कमी होतील का?
नाही कमी होत. व्यवहारात होते ना थोडेफार कमी.
ओके. आणि ती पलीकडची आहे ती मोठी थोडी,
हो, ते पण त्याच रेंजमध्ये 5.5.
त्याच रेंजमध्ये का? तर पाहू शकाल अशा प्रकारे हे करडं आहेत. कॉन्टॅक्ट नंबर सांग ना तुझा.
7972763079.
ओके. तर त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलाय. जर आपल्याला कोणाला या क्वालिटीमध्ये करडं हवे असतील पाळण्यासाठी तर एकदा नक्की कॉन्टॅक्ट करा. इथं भरपूर करडं असतात या साईडला, जे की चाकणचं बाजाराचं 2 नंबर गेट आहे. 2 नंबर गेटच्याच समोर असतात ते बघा, पाहू शकाल. तर इकडनं पण तुम्ही पाहू शकाल.
नरंदी बघितलं माझी कशी
कसे सांगतो?
ही 8,000 जोडी.
8,000. ओके. नरमादी आहे कशी?
नर मादी.
नरमादी आहे. 8,000 रुपये जोडी सांगतात
किती बोला पण.
आणि कुठून आले होते तुम्ही?
आम्ही नारायणगाव.
नारायणगाववर नाही. ठीक. इकडनं पण आहेत बघा, पाहू शकाल. तर इकडं पाहू शकाल, समोर जो माल दिसतोय आपल्याला पलीकडच्या बाजूनी, हा सगळा जळगाव खानदेश साईडचा माल आहे बघा. जो समोरचा आहे बकऱ्यांचा, शेळ्या आणि बोकड जो आहे तो जळगाव खानदेश साईडचा आहे. आणि मेंढ्या पाहू शकाल माडग्याळमध्ये आहे इकडं. तर इकडनं तुम्ही पाहताय
वाटर गेला.
मेंढ्यांमध्ये मेंढ्या पाहू शकाल तुम्ही, सगळ्या याच्यामध्ये. दादा कोणत्या आहेत या?
गावठी गावरान.
गावरानमध्ये आहे का? आणि किती महिन्याचे असतील?
3-3 महिने.
3-3. काय किंमत सांगता यांची?
7.5 न.
7.5. ओके. 3-3 महिन्याचे 7,500 रुपये किंमत सांगताय. काय मागणी वगैरे झाली?
हा.
कितीपर्यंत होते?
6.5.
6.5 पर्यंत. वजन एक 12-13 किलो पाल.
हा, 11 11.
ओके. आणि तुम्ही कुठून आले होते?
बेल्ला बेल्ला.
बेल्ल्यावर. ओके. तर बेल्ल्यावरून आले होते, पाहू शकाल.
इकडनं पण आहेत बघा, इथं पण लहान करडे आहेत बघा.
खात असेल ना त्याला खायला काय झालं? 5,000.
5,000नी सांगतात ते, पाहू शकाल.
अहो ते बुवा कडे इथं असलं तर मग ताण कवडू 5 3 जाते राव. तुम्ही असलं तर काय आम्ही तुम्हाला हे सांगत होतो.
5,000नी सांगतात ते. मेंढ्या बघा इकडे मित्रांनो, एकदम मोठ्या साईज मध्ये आहेत बघा या आणि एकदम क्वालिटी मध्ये, म्हणजे तेज जे दिसतंय ते भरपूर तेजवान मेंढ्या आहेत या. पाहू शकाल. घेतलं घेतलं. दादा कोणत्या मेंढ्या आहेत या? कोणत्या आहेत मेंढ्या?
मेंढ्या आपल्या इजापुरी.
विजापुरी. काही फार्मवरचे आहे का कोणते आहेत?
हा, बंदेशी.
बंदिस्त आहे ना? ओके, बंदिस्त आहे, पाहू शकाल. आणि कुठून आले होते तुम्ही?
शिरूर.
शिरूरवर.
गव्हाणवाडी.
ओके, आपलं काही फार्म आहे का तिथं?
हा.
ओके, आता यांची काय रेंज होते?
त्यांची होती आता 20,000पर्यंत.
किती?
20,000.
30,000 रुपये.
20 20.
30,000. ओके, आणि किती वय महिन्याचे असतील?
7-7 महिन्याची.
7-7 महिन्याचे. तुम्ही स्वतः करता?
स्वतः आम्ही करतोय.
ओके, आपला काय कॉन्टॅक्ट नंबर वगैरे मिळेल?
मिळेल ना.
सांगा.
नंबर सांग ना आपल्याला.
सांगा. 9359378483.
ओके,
जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क करा नंबरवर.
आणि पत्ता काय आहे?
गव्हाणवाडी, निघोज फाटा, शिरूर.
ओके, शिरूर, शिरूर तालुका. ओके, तर पाहू शकाल एकदम क्वालिटीमध्ये आणि मोठ्या मापाच्या मेंढ्या आहेत सगळ्या. यांचं वजन किती येत असेल दादा?
वजन 50च्या.
50. ओके
50 45, 50 45.
ओके. आणि ते शेडवरचे असल्यामुळं अजून एकदम फ्रेश वाटतात ना?
हा, फ्रेशच आहे ना.
ओके, पाहू शकाल अशा प्रकारे मेंढ्या आहेत या. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे दादा. तर मित्रांनो, या साईडने तुम्ही मेंढ्या पाहू शकाल बघा, भरपूर आहेत. आणि ही जी करडे आहेत ही 4,750 रुपयाने सांगतात तेव्हा. पाट आणि बोकड आहेत, 2 बोकड आहेत, बाकीच्या पाटी आहेत बघा, पाहू शकाल. तर अशा क्वालिटीमध्ये सुद्धा भरपूर करडं बाजारामध्ये विक्रीसाठी येतात ते. बाकीच्या मेंढ्या तुम्ही इकडे पाहू शकाल. मेंढ्या सुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणावर आवक झालेली आहे बघा. मेंढ्यांची जी आवक आहे ती भरपूर मोठी आवक आहे.
ही सगळी मेंढ्यांची आवक आहे आणि त्याचबरोबर मेंढ्यांना जो ब्रिडिंगसाठी नर वापरतात, माडग्याळमध्ये नर येतात बघा अशा क्वालिटीमध्ये, एकदम मोठ्या साईजमध्ये आणि 2, 4 दात, 6 दात अशा दातावरती हे नर असतात. ते माडग्याळवरून येतात विक्रीसाठी, जे ब्रिडिंगसाठी वापरले जातात आणि यांची सुद्धा आता आवक चालू झालेली आहे बाजारामध्ये. तर पाहू शकाल अशा क्वालिटीमध्ये माडग्याळमधले नर असतात तेव्हा इकडं पण पलीकडं पण आहे. तर मित्रांनो इकडं आपण आलो होतो 2 नंबर गेटच्या समोरचं सगळ्यात एंडचं शेड आहे. इकडं पाहू शकाल करडं एकदम क्वालिटीमध्ये आहेत आणि चांगल्या चांगल्या साईजमध्ये करडं आहेत बघा. ही सगळे टोटल करडे आहे पाळण्यासारखी. जर आपल्याला कोणाला हवे असेल तर पाळीव करड्यांमध्ये आपण घेऊ शकतो बघा, एकदम क्वालिटीमध्ये करडे आहेत आणि सगळ्या साईजमध्ये पाहू शकाल. इकडं पाहू शकाल, इकडं हा सगळा कटिंगचा माल आहे. याच्यामध्ये सुद्धा चांगली चांगली करडं असतात आणि माल पाहून आपण खरेदी करू शकतोय बघा.
नाही, दो बोकडे एक पाट.
कोटामध्ये आहे का?
हा, माझी दोन बोकडे एक पाट आहे.
कोटामध्ये आहे. कसे सांगताय? कसे सांगताय?
6.5 ने.
6.5. 6,500 रुपये सांगताय तेव्हा. काय म्हणताय? आजची जी आवक आहे ती आवक भरपूर मोठी आहे मित्रांनो, पाहू शकाल भरपूर माल आलेला आहे आज.
అక్క తీసుకుని ఉన్నాడు చూడు.